सध्या पितृ पंधरवडा चालू झालाय, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तसेच कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. तो स्वयंपाक कसा करायचा, कशा पद्धतीने बनवायचा ते आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने pitrupaksh thali कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकच वाटण वापरून आपण हा संपूर्ण स्वयंपाक करणार आहोत. त्यामध्ये असणार आहे सहा प्रकारच्या भाज्या, तांदळाची खीर, कढी, थापी वडी आणि गुलगुले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपण pitrupaksh thali बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या पाहूयात. एक मेथीची गड्डी स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. एकशे पंचवीस ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतली आहे. एकशे पंचवीस ग्रॅम गवारीची देठं काढून स्वच्छ धुवून घेतली आहेत. गवारीची फक्त आपल्याला देठं काढून घ्यायची आहेत, तिचे तुकडे करायचे नाही आहेत. एकशे पंचवीस ग्रॅम कारल्याच्या चकत्या करून घेतल्यात. दोन मोठे उकडलेल्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात आणि एकशे पंचवीस ग्रॅम लाल भोपळा स्वच्छ धुवून मध्यम आकारात त्याच्याही फोडी करून घेतल्यात. बटाटा व भोपळा सोडून बाकीच्या भाज्यांची तयारी तुम्ही आदल्या दिवशीच करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हा संपूर्ण स्वयंपाक करायला सोपे पडेल. आता पटकन या भाज्या बनवून घेऊयात. या संपूर्ण भाज्या तसेच कढी, थापी वडी बनवण्यासाठी आपण एकच वाटण करणार आहोत. तर त्या वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात घालूयात पंधरा हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, एक चमचा जिरे. आता पाणी न घालताच याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपण वाटण तयार करून घेतलंय. प्रथम आपण भेंडीची भाजी बनवूयात. त्यासाठी कढईत दोन चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालूयात. पाव चमचा हिंग घालतीये. मोहरी तडतडली की नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने घालून मंद आचेवर थोडंसं परतून घेऊ. आता आपण जे मिरचीचं वाटण तयार केले त्यातलं एक चमचा मिरचीचं वाटण यामध्ये घालून अर्धा मिनिट याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात भेंडी व अर्धा चमचा हळद. तुम्ही हळद वाटणासोबत घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून मंद आचेवर दोन मिनिटे चांगलं परतून घेऊयात. आपली भेंडी चांगली परतून झाली आहे. आता झाकण लावून पाच मिनिटे मंद आचेवर भेंडी शिजवूयात. तर इथे पाच मिनिटे झाली आहेत, झाकण उघडूयात. आपली भेंडी छान शिजली गेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूयात. आपली भेंडी तयार झाली, गॅस बंद करून बाजूला काढूयात. आता कारलं बनवूयात. कढईत दोन चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालतीये. पाव चमचा हिंग घालूयात. मोहरी तडतडली की एक चमचा मिरचीचं वाटण घालायचंय. याला मंद आचेवर अर्धा मिनिट परतून घ्यायचंय. पाव चमचा हळद घालून याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालूयात कारल्याच्या चकत्या व चवीनुसार मीठ. मंद आचेवर मिनिटभर चकत्या परतून घेऊयात. अर्धा ग्लास पाणी घालायचंय. याला व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून मंद आचेवर भाजी शिजवूयात.
हवं तर तुम्ही यामध्ये चमचाभर गूळ घालू शकता. आपली कारल्याची भाजी शिजतीये तोपर्यंत मेथीची भाजी बनवूयात. दुसऱ्या कढईत दोन चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झालंय, आता यामध्ये घालूयात एक चमचा मिरचीचं वाटण. याला अर्धा मिनिट मंद आचेवर चांगलं परतूयात. आता यामध्ये घालायची आहे स्वच्छ निवडून धुवून घेतलेली मेथी. याला मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा, पालेभाजीत लगेच मीठ घालायचं नाही, कारण सुरुवातीला पालेभाजी जास्त दिसते, त्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही. आता मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊ व मंद आचेवर भाजी शिजवूयात. तर झाकण न ठेवताच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मेथीला खूप शिजवायचं नाहीये, तिचा थोडासा रंग बदलेपर्यंतच मेथीची भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे ती कडवट लागत नाही आणि तिचा हिरवा रंग टिकून राहतो, शिवाय जीवनसत्व देखील टिकून राहतात. तर इथे भाजीचा हलकासा रंग बदललाय. आपली मेथीची भाजी तयार झाली, बाजूला काढूयात. तर एकीकडे आपली कारल्याची भाजी देखील तयार झाली आहे. यातलं संपूर्ण पाणी आटलं गेलंय. आपली कारली छान शिजली गेली आहे, बाजूला काढूयात. आता लाल भोपळ्याची भाजी बनवूयात. त्यासाठी कढईत दोन चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी तडतडली की पाव चमचा हिंग घालतीये. नऊ ते दहा कडीपत्त्याची पाने घालून याला मंद आचेवर थोडंसं परतून घेऊयात. आता पाव चमचा हळद घालून मिक्स करूयात. एक चमचा मिरचीचं वाटण घालून मंद आचेवर अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालूयात लाल भोपळ्याच्या फोडी. हवं तर तुम्ही यामध्ये लाल तिखट देखील वापरू शकता, पण या सगळ्या भाज्या आपण अतिशय साध्या पद्धतीने बनवतोय. याला मिनिटभर मंद आचेवर परतून घेऊ. अर्धा ग्लास पाणी व चवीनुसार मीठ घालून मिक्स करूयात व झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घेऊ. आपली भोपळ्याची भाजी शिजतीये तोपर्यंत बटाट्याची भाजी बनवूयात. कढईत दोन चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी घालूयात. पाव चमचा हिंग घालतीये. मोहरी तडतडली की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालूयात. याला मंद आचेवर थोडंसं परतून घेऊ. आता एक चमचा मिरचीचं वाटण व अर्धा चमचा हळद घालून मिक्स करूयात. आता यामध्ये घालूयात उकडलेल्या बटाट्याच्या फोडी. चवीनुसार मीठ घालायचंय. याला मंद आचेवर दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ.
आपली बटाट्याची भाजी तयार झाली, बाजूला काढूयात. इकडे आपली भोपळ्याची भाजी देखील तयार झाली आहे. यातलं संपूर्ण पाणी आटले गेले. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला मिक्स करून घेऊ. आपली भोपळ्याची भाजी तयार झाली आहे, बाजूला काढूयात. आता गवारीची भाजी बनवूयात. त्यासाठी याच कढईत दोन चमचे तेल गरम करून यामध्ये घालूयात एक चमचा मिरचीचं वाटण. याला मंद आचेवर अर्धा मिनिट परतून घेऊ. अर्धा चमचा हळद घालून मिक्स करून घ्यायचंय. आता स्वच्छ धुतलेली गवार घालतीये. गवारीला मिनिटभर मंद आचेवर परतून घेऊ. यामध्ये घालूयात एक ग्लास पाणी व चवीनुसार मीठ. याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवूयात. हवं तर तुम्ही यामध्ये भाजलेल्या दाण्याचं कूट देखील घालू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीतलं संपूर्ण पाणी आटलं गेलंय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूयात. आपली गवारीची भाजी तयार झाली. आता गॅस बंद करून भाजी बाजूला काढूयात. तर इथे आपल्या सहाही भाज्या तयार झाल्यात. अगदी पारंपरिक पद्धतीने झटपट आपण या भाज्या तयार केल्यात. आता बनवूयात तांदळाची खीर. त्यासाठी कढईत दोन चमचे तूप गरम करूयात. तूप गरम झालं की यामध्ये तांदूळ घालूयात. इथे मी पाववाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून नितळून ठेवले होते, ते घालूयात. तांदळाला तुपावर मिनिटभर मंद आचेवर परतून घेऊयात. तांदूळ असे तुपात परतल्यामुळे खिरीला छान खमंगपणा येतो. खिरीसाठी सहसा सुगंधी तांदूळच वापरा, जसे इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ, आंबेमोहर तांदूळ. तर इथे तांदूळ छान परतून घेतलेत. तांदळाचा रंग बदललाय. तांदूळ थंड झाले की याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊयात. तर याला पाणी न घालताच आपण वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपण तांदूळ जरा जाडसर वाटून घेतलेत. याच कढईत पाव लिटर दूध गरम करूयात. दुधाला छान उकळी आली आहे. आता आच मंद करून यामध्ये वाटलेले तांदूळ घालूयात. गरम दुधात आता हे संपूर्ण तांदूळ घालूयात. तांदळाला लगेचच मिक्स करून घ्यायचे, नाहीतर तांदळाच्या गुठळ्या होऊ शकतात. चमच्याने गुठळ्या मोडून घ्यायच्यात, नाहीतर तांदूळ शिजल्यानंतर गुठळ्या तशाच राहतात. तर खिरीला अधूनमधून सतत ढवळून घ्यायचे व मंद आचेवर आपल्याला खीर शिजवून घ्यायची आहे. आपण भात जसा शिजवतो त्याप्रमाणे खिरीतले तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे. खीर तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर इथे पाच ते सात मिनिटात आपली खीर शिजली आहे. खीर बऱ्यापैकी घट्ट झाली आहे, शिवाय तांदूळही शिजलेत. आता यामध्ये घालूयात पाव वाटी साखर. साखरेचे प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर वितळेपर्यंत मिक्स करूयात. साखर चांगली विरघळली गेली आहे. यामध्ये घालूयात दोन टेबलस्पून चारोळी व एक चमचा वेलची पूड. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर इथे आपली तांदळाची खीर तयार झाली. आता बनवूयात कढी. कढीसाठी प्रथम बॅटर बनवूयात. एका भांड्यात पाव वाटी बेसन व अर्धी वाटी दही घालून याला चमच्याने चांगले मिक्स करूयात, म्हणजे कढीमध्ये गुटळ्या होत नाहीत. पितृपक्षात बनवली जाणारी कढी पांढरी बनवली जाते, म्हणून यामध्ये आपण हळदीचा वापर करायचा नाहीये. दही बेसन छान फेटून झालंय, यामध्ये पाणी घालूयात. आपण ज्या वाटीने दही घेतले त्याच वाटीने दीड वाटी पाणी घालून मिक्स करूयात. इथे आपल्या कढीचे बॅटर तयार झालं. कढईत दोन चमचे तूप गरम करूयात. तूप गरम झालंय, अर्धा चमचा जिरे घालूयात. पाव चमचा हिंग घालतीये. जिरे तडतडली की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. एक चमचा मिरचीचं वाटण घालून मंद आचेवर अर्धा मिनिट परतूयात. आता यामध्ये घालतीये आपण तयार केलेलं दही बेसनाचं बॅटर व आणखीन एक वाटी पाणी घालूयात. एकूण आपण यामध्ये दोन वाट्या पाणी वापरलंय. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालूयात. दोन चमचे साखर घालतीये, म्हणजे कढीला छान स्वाद येतो. याला व्यवस्थित मिक्स करून याला उकळी येईपर्यंत सतत ढवळून घ्यायचंय, म्हणजे कढी फाटत नाही. आपल्या कढीला छान उकळी आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूयात. आपली मस्त अशी कढी तयार झाली. फार पातळ नाही किंवा घट्टही नाही. आता गॅस बंद करूयात. आता आपण थापी वडी बनवतोय, त्यासाठी बेसनाचं बॅटर बनवूयात. प्रथम एका भांड्यात एक वाटी बेसन चांगलं दाबून भरून घेतलंय, ते या भांड्यात घालूयात. यामध्ये आपण ज्या वाटीने बेसन पीठ घेतलंय त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचंय. पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचंय, म्हणजे यामध्ये घोटाळा होणार नाहीत. तर इथे बॅटर छान मिक्स करून झालंय. उरलेलं पाणी घालूयात. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपल्या थापी वडीचं बॅटर तयार झालं. कढईत दोन चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झाले की यामध्ये घालूयात एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घालूयात. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात एक चमचा मिरचीचं वाटण. मंद आचेवर याला अर्धा मिनिट परतून घेऊयात. अर्धा चमचा हळद घालून मिक्स करून घेऊ. अर्धी वाटी पाणी घालूयात. चवीनुसार मीठ घालतीये. याला मिक्स करून मोठ्या आचेवर एक उकळी काढूयात.
तर याला छान उकळी आली आहे. आपण तयार केलेल्या बेसनाचं बॅटर घालून याला लगेचच सतत ढवळत राहायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. चमच्याने गाठी मोडून घ्यायच्यात. यामध्ये आपण एकूण दीड वाटी पाणी वापरलंय. मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत मंद आचेवर सतत परतत राहायचंय. तर इथे बऱ्यापैकी आपलं मिश्रण घट्ट झालंय. मिश्रण कढईपासून सुटलं जातंय. आता गॅस बंद करूयात. मिश्रणाचा असा गोळा झाला की समजायचं आपल्या थापी वडीसाठी मिश्रण तयार आहे. आता ज्या ताटात आपण वडी थापणार आहोत त्या ताटाला थोडं तेल लावून घेऊयात, म्हणजे वड्या पटकन ताटापासून मोकळ्या होतात. यामध्ये बेसनाचं मिश्रण गरम असतानाच घालायचंय. सुरुवातीला चमच्याने मिश्रण पसरवूयात. मिश्रण थोडंसं थंड झाले की लगेच हात ओला करून ताटात थापून घेऊयात, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. तर अशा प्रकारे मिश्रण पसरवून घ्यायचंय. मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचंय, म्हणजे वडीला छान थिकनेस येईल. आपलं मिश्रण छान थापून झालंय. यावर सुक्या खोबऱ्याचा किस व बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यामुळे वडी दिसायलाही सुंदर दिसते व खायलाही मस्त लागते. वडी थोडी थंड झाली की याच्या वड्या पाडूयात. तर इथे वडी थोडी थंड झाली आहे. सुरीने याच्या वड्या पाडूयात. वड्या तुम्ही चौकोनी किंवा डायमंड आकारात पाडू शकता. इथे मी चौकोनी आकारात वड्या कट करते. आपल्या वड्या छान कट करून झाल्यात. तुम्ही इथे पाहू शकता अगदी सहज या वड्या निघतायत. याला थिकनेस देखील छान आलाय. आपण थापी वडीसाठी प्रथम बॅटर करून घेतल्यामुळे थापी वडीच्या मिश्रणाच्या गुठळ्या झाल्या नाहीत. या प्रमाणात अठरा ते वीस वड्या तयार होतात. आपली थापी वडी तयार झाली. आता गुलगुले बनवूयात. गुलगुले बनवण्यासाठी एका भांड्यात एक वाटी पाणी घालायचंय. आता त्याच वाटीने एक वाटी गूळ घालायचा आहे. याला चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण गॅसवर ठेवून मध्यम ते मोठ्या आचेवर गूळ वितळेपर्यंत सतत ढवळून घ्यायचंय. तर इथे गूळ चांगला वितळला गेलाय. गॅस बंद करूयात. आता हे गूळ पाण्याचं मिश्रण थोडं थंड करून घेऊयात. तोपर्यंत एका भांड्यात एक वाटी गव्हाचं पीठ घालूयात. हे बॅटर बनवण्यासाठी इथे मी गॅस ऑन केला नाहीये, तर फक्त गॅसवर भांडं ठेवलंय. मग यामध्ये थंड झालेलं गूळ पाण्याचं संपूर्ण मिश्रण घालून मिक्स करूयात. यामध्ये गूळ पाण्याचं मिश्रण थोडं थोडं करत घालून व्यवस्थित मिक्स करायचे. तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता, पण गूळ वापरल्याने पारंपरिक गुलगुले तयार होतात.
आता यामध्ये आणखीन अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालून मिक्स करूयात. यामध्ये आपण एकूण दीड वाटी गव्हाचं पीठ वापरलंय. आपलं गुलगुल्यांचं बॅटर तयार झालंय. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून याला छान मिक्स करून घेऊयात. वेलची पूड घातल्यामुळे गुलगुल्यांना छान स्वाद येतो. याला दहा मिनिटे बाजूला ठेवूयात, म्हणजे आपलं गुलगुल्यांचं पीठ छान भिजलं जाईल. तर इथे दहा मिनिटे झाली आहेत, याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये दोन चिमूटभर खायचा सोडा घालून मिक्स करूयात, जेणेकरून गुलगुले तळल्यानंतर छान फुगतील. तर याप्रमाणे आपल्याला घट्ट बॅटर हवंय. आता हात ओला करून भज्याप्रमाणे गुलगुले एक एक करून गरम तेलामध्ये मध्यम आचेवर तळून घेऊयात. तुम्ही चमच्याने सुद्धा हे मिश्रण एक एक करून तेलामध्ये सोडू शकता. दोन्ही बाजूने यांना गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेऊयात. आच आपल्याला अजिबात मोठी करायची नाहीये, नाहीतर गुलगुले आतून कच्चे राहतील. तर इथे आपले गुलगुले छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झाले, त्यांना बाजूला काढूयात. आता याच पद्धतीने उरलेले सगळे गुलगुले तळून घ्यायचे. तर इथे आपले सगळे गुलगुले छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेत, बाजूला काढूयात. इथे आपली तांदळाची खीर, कढी, थापी वडी, गुलगुले देखील तयार झालेत. आता आपण pitrupaksh थाळीमध्ये काय काय वाढलेत ते पाहूयात. तांदळाची खीर, भेंडीची भाजी, गवारीची भाजी, कढी, लाल भोपळ्याची भाजी, कारल्याची भाजी, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, थापी वडी, गुलगुले, चपाती आणि साधा वरण भात. तर या थाळीमध्ये अळूवडी देखील केली जाते. आपण जे मिरचीचं वाटण केले तेच वापरून तुम्ही अळूवडी देखील बनवू शकता. तर असा आपण सगळा पारंपरिक पद्धतीने स्वयंपाक केला आहे. तर नक्की या पद्धतीने पितृ पंधरवड्यासाठी स्वतः स्वयंपाक करून पितरांना नैवेद्य दाखवा. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशा छान छान रेसिपीसोबत.